बीडमधला मोस्ट वॉन्टेड आरोपी म्हणजे Gotya Gitte. पण याच गोट्या गीतेचा पाय आणखी खोलात गेलाय आणि आता तो पुरता अडकलाय, कारण बीड पोलिसांनी त्याच्यावर मोठी कारवाई केली आहे. तरी हे प्रकरण नेमकं काय समजावून सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बीडच्या परळीतील सहदेव सातभाई मारहाण प्रकरणातल्या आरोपी गोट्या गीतेवर पोलिसांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजे MCOCA अंतर्गत कारवाई केली आहे. या संदर्भातली माहिती खुद्द बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी दिली आहे. परळीतील सहदेव सातभाई प्रकरणात त्यांना मारहाण करून लुटमारीचा प्रकार घडला होता आणि या गुन्ह्यात रघु फड, गोट्या गीतेसह सात जणांविरुद्ध MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र अप्पर पोलीस महासंचालकांनी ही कारवाई रद्द केली होती. त्यानंतर बीड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्हही उपस्थित करण्यात आलं होतं. गोट्या गीतेवर बीडसह इतर जिल्ह्यांमध्ये खून, खुनाचा प्रयत्न, खंडणीसह दहा ते पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तो गेल्या अनेक महिन्यांपासून फरार आहे. तरी मागील आठवड्यातच Gotya Gitte, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे, विलास गीते यांचा MCOCA रद्द करण्यात आला होता. पण आता केवळ गोट्या गीते विरुद्ध मकोकाची कारवाई पुन्हा करण्यात आली आहे. सध्या तो फरार आहे आणि त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा Gotya Gitte जिवंत माणसांचं श्राद्ध घालण्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर चांगला चर्चेत आला होता. त्यानंतर रेल्वे ट्रॅकवर बसून ढसाढसा रडतानाचा त्याचा दुसरा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, ज्यात त्यानं जितेंद्र आव्हाड, दमानी यांचं नाव घेत त्यांना आत्महत्येचा इशारा दिला, तर Walmik Karad आपलं दैवत असल्याचं म्हटलं होतं. परळीतील Raghunath Fad टोळीवर सहदेव सातभाई यांच्या खुनाच्या प्रयत्नाचा आरोप होता. Gotya Gitte याच्यावर मराठवाड्यातील बीडसह पुणे आणि इतर भागांमध्ये असे एकूण सोळा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मकोकाचा गुन्हा रद्द केल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली काम करतंय का अशी शंका आणि त्यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. अखेर गोट्या गीतेवर पुन्हा MCOCA लावण्यात आलाय. Gotya Gitte याची परळीतच नाही तर बीड, लातूर, परभणी, पुणे जिल्ह्यात सुद्धा दहशत होती. या प्रत्येक जिल्ह्यात त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. Walmik Karad हे आपलं दैवत आहे आणि त्याच्यावर खोटे आरोप लावू नका असं आवाहन करत आत्महत्येची धमकी देत रेल्वे रुळावर बसलेल्या गोट्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. तर Gotya Gitte हा Walmik Karad गँगमधला महत्त्वाचा माणूस असून तो सायको किलर असल्याचा आरोप हा बाळा बांगर यांनी केला होता. सहा दिवसांपूर्वीच गोट्या गीतेसह इतर आरोपींवरील MCOCA हटवण्यात आला होता. मात्र आता इतर आरोपी सोडून एकट्या गोट्या गीतेवर पुन्हा एकदा MCOCA अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आपल्याला प्रश्न पडला असेल, Gotya Gitte कोण आहे? तर तो वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जातो आणि तो सराईत गुन्हेगार मानला जातो.
Gotya गितेवर आधी MCOCA कधी रद्द झाला होता? तर आधी सांगितल्याप्रमाणे सहा दिवसांपूर्वी त्याच्यावर लावलेला MCOCA रद्द करण्यात आला होता. पुन्हा MCOCA का लावलाय? तर पोलिसांच्या माहितीनुसार त्याचं गुन्हेगारीतलं नेटवर्क हे सक्रिय आहे, त्यामुळे त्याच्यावर पुन्हा कठोर कायदेशीर कारवाई करण्यात आली. आता MCOCA म्हणजे काय? तर Maharashtra Control of Organised Crime Act हा गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई करण्यासाठी बनवलेला कायदा आहे आणि या कारवाईचा पुढे काय परिणाम होईल? तर गुन्हेगारी नेटवर्कवर नियंत्रण मिळवण्यासाठी ही कारवाई महत्त्वाची ठरू शकते आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा ही कारवाई चर्चेत राहणार आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.